ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेबद्दल काही विशेष सेवा सांगणार आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला काही विशेष सेवा करायची आहे पितरांसाठी. आपण सकाळी जी सेवा करतो ती म्हणजे नैवेद्य देऊन पितरांची पूजा करून त्यांची माफी मागून त्यांचं दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतो. त्यानंतर ती पूजा झाल्यानंतर आपण पितृसूक्त आपल्याला वाचायचं आहे आणि पितृस्तुती करायची आहे आणि पितृस्तोत्रही वाचायचं आहे, जे तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये मिळेल. ते वाचून झाल्यानंतर आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो, म्हणजे आपण त्यांची माफीही मागतो, त्यांचे आभारही मानतो आणि त्यांचा आशीर्वादही घेत असतो. तसंच आज संध्याकाळी तुम्हाला आज संध्याकाळी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी सायंकाळी तुम्हाला अजून एक विशेष सेवा करायची आहे, जो पितरांचे आशीर्वाद लाभण्यासाठी किंवा पितरांना शांती लाभून त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभण्यासाठी एक विशेष सेवा करायची आहे. ती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली म्हणजे जिथे मुळे वगैरे असतात झाडाचे तिथे थोडंसं खणून म्हणजे थोडंसं खोदून तिथे तुम्हाला एक तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा दिवा लावून तुम्ही पितरांना आपल्या प्रार्थना करायची आहे, पितरांना सद्गती लाभावी आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावे आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ते त्यांना सांगायची आहे. असं पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावून तुम्हाला विशिष्ट प्रकारे पितरांचा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि ती एक सेवा तुम्हाला पितरांसाठी करायची आहे. ही सेवा आपण इतर मंगळवारीही करू शकतो, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो त्याचं अक्षय म्हणजे कधीही न संपणारं असं पुण्य आपल्याला मिळत असतं. मग तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करू शकता अक्षय तृतीयेच्या दिवशी. ही झाली पितरांसाठी सेवा. तसंच आपण जर काही दानधर्म केला आजच्या दिवशी तर त्या दानधर्माचंही आपल्याला अक्षय असं पुण्य मिळत असतं किंवा त्याचं फळ आपल्याला खूप पटीने मिळत असतं आणि ही सेवा आपली पितरांपर्यंत पोहोचत असते. आपण कोणाला तरी जेवू घालतो किंवा कोणाला तरी काही खायला देतो. तुम्ही यथाशक्ती आज कुठल्याही प्रकारचं दान करू शकता, म्हणजे वस्त्रदान करा, अन्नदान करा, अगदी कोणी आलं नाही तरी कोणाला चहा पाजा, बिस्किट खायला द्या, काहीतरी खाऊ आणून द्या, कसल्याही प्रकारचं यथाशक्ती तुमच्याच्याने होईल तितक्या पद्धतीने तशा पद्धतीने तुम्ही आज वेगवेगळ्या प्रकारचं दान करा. कारण आज केलेलं दान हे आपल्याला अक्षय असं पुण्य देऊन जातं. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे दान आपण आज करू शकतो.
आणि ह्या सगळ्या सेवा आपण ज्या करत असतो त्या आज आपल्याला पितरांना पोचत असतात. आणि आपल्याला ज्यावेळेस आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवाळी लावतो तिळाच्या तेलाचा, त्यावेळेस पितृ म्हणजे पितृदोष आणि पितृंचा आशीर्वाद म्हणजे हा 3 पिढ्यांचा असतो. ज्यावेळेस आपल्याला कोणीतरी सांगतं की तुम्हाला पितृदोष आहे, तोही 3 पिढ्यांपर्यंतचा असतो. आणि जर आपल्याला पितरांचे आशीर्वाद घ्यायचे असतील आणि आपण पितरांना विनंती करतो आणि जर आपले पितृतृप्त झाले तर 3 पिढ्यांचे ते पित्र आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि आपल्या घरातील सगळी कामं त्यामुळे मार्गी लागत असतात. आपल्या घरामध्ये संसारिक जीवनामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत किंवा मोठे प्रश्न आपल्याला येत नाहीत. त्यामुळे आपल्याला पितरांचे आशीर्वाद खूप महत्त्वाचे असतात. तर आज यथाशक्ती तुम्ही पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी दान करा. पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा, त्यांना त्यांचं दर्शन घ्या, त्यांना विनंती करा. आणि सगळ्या प्रकारच्या सेवा करून झाल्यानंतर पितृसूक्त आणि पितृस्तुती स्तुती आणि स्तोत्र वाचायला विसरू नका. तीही एक पितरांची सेवा होईल, म्हणजे ती पितरांपर्यंत पोचत असते. त्यानंतर आता अक्षय तृतीयेच्या दिवशी, अक्षय तृतीयेला आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा आपल्या धार्मिक मार्गामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण 3.5 मुहूर्तांपैकी एक असा हा मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपण सोनं खरेदी करतो. या दिवशी आपण जे काही खरेदी करतो किंवा जर आपण सोनं आणलं तर ते त्याच्यामध्ये आपल्याकडून भरच पडत असते, ते कधीही कमी होत नसतं असा याचा अर्थ आहे. म्हणून आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं वगैरे देखील खरेदी करतो. तर तुम्ही यथाशक्ती गुंजभर का होईना सोनं खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहण्यासाठी काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे तुम्ही आज एक चांदीचं नाणं आणायचं आहे दुकानातून, नवीन नाणं, चांदीचं नाणं आणायचं आहे आणि त्याची पूजा करून ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तिजोरीमध्ये किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवायचं आहे. म्हणजे लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये राहते आणि पैशाची चणचण भासत नाही. तसंच तुम्ही एक नारळ, एक असोला नारळ म्हणजे न सोललेला नारळ, अख्खा नारळ, तो नारळ घेऊन एका नवीन लाल वस्त्रामध्ये तो नारळ गुंडाळायचा आहे आणि तो नारळ आपल्या घराच्या मेन तिजोरीमध्ये, म्हणजे जिथे आपण पैसे किंवा तत्सम प्रॉपर्टीचे सगळं ठेवतो तिथे आपण पैशाच्या तिजोरीमध्ये, आपल्या मेन तिजोरीमध्ये तो नारळ ठेवायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. अशी हे उपाय केल्याने काय होतं की लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर राहते, अखंडपणे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. तसंच तुम्ही आज श्रीसुक्ताचं पठण करू शकता. श्रीयंत्रावर श्रीसुक्ताचं पठण करा.
श्रीसुक्ताचं पठण ज्या घरामध्ये होतं त्या घरामध्ये लक्ष्मी न बोलवता येते. लक्ष्मीचा वास त्या घरामध्ये असतोच, कारण ही सेवा माता लक्ष्मीची खूप आवडती अशी सेवा आहे. एक चांदीचं नाणं ठेवा किंवा नारळ ठेवा, तुम्हाला जे शक्य असेल या उपायांपैकी त्या सेवा तुम्ही लक्ष्मीप्राप्तीसाठी करू शकता. ह्या खूप उपायकारक सेवा आहेत आणि या सेवा आपण इतर वेळीही करतो, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या या सेवा आपल्याला अखंड अक्षय असं पुण्य देऊन जातात किंवा त्याचं अखंड असं फळ आपल्याला मिळतं, जे फळ आपल्याला मिळाल्यानंतर ते कायम आपल्याकडे राहतं. म्हणजे जर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी एक सेवा केली तर त्याचं पुण्य आपलं कधीच न संपणारं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी या सेवा आपल्याला नक्की करायच्या आहेत लक्ष्मीप्राप्तीसाठी आणि पितरांच्या सेवेसाठी सुद्धा. यथाशक्ती दान करा आणि तुमचं पुण्य वाढवा आणि तुमचे प्रश्न, तुमच्या आयुष्यातले, तुमच्या संसारातले प्रश्न सोडवून घ्या. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.